मी अंगणवाडी मदतनीस असल्यामुळे चहांदे साहेब आले होते. चार वर्षापूर्वी कार्यकर्ती रिटायर झाली होती, तेव्हा चहांदे साहेब आले, त्यांना शूटिंग केला. आता एक महिना होते, कार्यकर्ती नवीन लागलेली आहे.
एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत अंगणवाड्या चालवल्या जातात. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथील परसोडी येथे चार वर्षापासून सेविका नव्हत्या. परसोडी नव्हे तर ब्रह्मपुरी तालुक्यात एकोणवीस अंगणवाड्यामध्ये सेविका व मदतनीसचे रिक्त पदे होते. त्यावर मी एक वर्षापूर्वी व्हिडिओ बनवला होता.
अंगणवाडीमध्ये एकच चपरासी नसल्यामुळे ते आमच्या मुलाला काही सांभाळू शकत नाही, कारण का तिचं काम आहेत का स्वयंपाक करणे, झाडबोर करणे हेच काम आहेत. कोणते दोन गोष्टी शिकवण्याचे, कोणत्या काही करण्याची तिचं काही कामं नाही. पण तिला इकडे मुलाकडे पाहेल का आपले ते कामं पाहेल. आणि आपल्याला मास्तरींची असली तर ते पोरायला शिक्षण देऊ शकते किंवा कोणत्याही गोष्टी सांगू शकते.
अंगणवाडीमध्ये गरोदर महिलेची सुरक्षा, लाभार्थ्यांचा विकास, आहार, शिक्षण हे वेळेत त्यांना लाभ मिळाला पाहिजे. यासाठी मी ब्रह्मपुरीचे प्रकल्प अधिकारी माधुरी भंडारे मॅडम यांना भेटून चर्चा केली व व्हिडिओ सोशल मीडियावर प्रकाशित केला होता. मात्र लोकसभेच्या निवडणुका आधीच आचारसंहिता लागल्यामुळे पदभरतीही रद्द झाली. मी पुन्हा भंडारे मॅडम यांची भेट घेऊन भरती करण्यासाठी मागणी केली होती. त्याच्यानंतरही विधानसभेच्या निवडणुका आल्या आणि आचारसंहिता लागू झाली. काही महिन्यानंतर भंडारे मॅडम यांची बदली झाली. मी तिथेच थांबलो नाही तर नवीन रुजू झालेले प्रकल्प अधिकारी यांच्यासोबत चर्चा केली आणि अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन पंचवीस फरवरी दोन हजार पंचवीसमध्ये रिक्त पदे भरण्याकरिता जाहीरनामा काढला व एक महिन्यापूर्वी एकोणवीस अंगणवाड्यामध्ये पदभरती पूर्ण केली.
भाग्यश्री दादाजी नन्नावरे, केंद्र अंगणवाडी केंद्र पातळी इथली मी सेविका आहे आणि ह्या मदतनीस आहे. इथे सेविकाच होती, मदतनीस त्यांच्या कामाला नव्हत्या. त्या एकट्याच कारोबार सांभाळत होता होत्या आणि त्यांना खूप दगदग व्हायची. मुलांना सांभाळणं, खिचडी बनवणं, त्यांना बोलवून आणणं, इकडे मुलांना पाहणं, वरून गाव लोक त्यांना टोमणे मारायचं की मुलांना बरोबर शिकवत नाही. चहांदे सरांनी आमची न्यूज सरकारपर्यंत पोहोचवली शासनाने.
आमची नियुक्ती केली आणि आम्हाला एक मदतनीस दिली आणि सेविका दिली, याच्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो. आणि मुलांचे शिक्षण वेळोवेळी होते, मदतनीस त्यांचे काम करतात, मी आपले वेळेवर काम करतो, याच्याबद्दल मी शासनाचे धन्यवाद मानते, आभार मानते.
आणि आता आपल्या अंगणवाडीला मदतनीस मास्तरीण मिळाल्यामुळे ती तिची अंगणवाडीची परिस्थिती आता चांगली आहे. मुलांना चांगलं शिक्षण, पोषक आहार, त्यांचे पो आरोग्य पूर्ण व्यवस्थित आहेत. न मास्तरीण दिल्यामुळे आम्ही सरकारचे अभिनंदन करतो.
आता खुश आहात का तुम्ही?
हो, आम्ही खुश आहोत आता.
आता एक महिना होते कार्यकर्ती नवीन लागलेली आहे. त्या लागल्यामुळे माझा समाधान झाला आहे. मला मोठा टेन्शन होता कार्यकर्ती नसल्यामुळे. वेळेवर आहार मिळते, वेळेवर शिक्षण होते कार्यकर्ते असल्यामुळे.
मग आता गावातले लोक पण खुश आहेत का आता?
खुश आहेत.
आधी काय बोलायचे गावातले लोक?
पहिले शिक्षण नाही हो म्हणत, मी एकटी काय काय करायचा म्हण, लाभार्थी बोलावा का शिक्षण शिकवा का आहार शिजवा. आता कार्यकर्ते असल्यामुळे काम बरोबर होते, शिक्षण बरोबर होते, लाभार्थी बरोबर येतात. त्यामुळे आपण शासनाचा धन्यवाद करतो.
व्हिडिओ शूटिंग करून नेल्या तर आमच्या अंगणवाडीला आता मास मास्तरीण मिळाली तर आमचं आता पोरं वेळेवर शाळेत अंगणवाडीत जातात आणि खाऊ बराबर वेळेवर भेटते. आता पोराला शिक्षण पाणी सर्व चांगले होत आहेत. पोरं आता थोडेसे वेगळे लाईनला लागले आहेत आमच्या अंगणवाडीतले.
शासकीय योजनापासून गरोदर माता असो की लाभार्थी यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शासन व प्रशासनाने पदभरती केली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो व प्रकल्प अधिकारी राठोड साहेब यांचेसुद्धा मनापासून अभिनंदन करतो.